गुगलने हा डूडल आज ठेवलेला आहे, कारण आज भारतामध्ये सार्वत्रिक निवडणुकांचा पहिला टप्पा चालू झाला आहे. या निवडणुकांमध्ये आपल्या बोटावरती निळी शाई लावली जाते आणि या इंडिलिजिबल इंकबद्दल जे आज आपण माहिती घेणार आहोत. एकोणीसशे बासष्टपासून ही इंक अप्लाय केली जाते आणि या इंकला जे आहे फॉर्म्युला सिक्रेट आहे. नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी, नवी दिल्ली येथे नाहर सिंह यांच्याकडे या फॉर्म्युलेशन आहे. ही निळी शाई पाणी, डिटर्जंट, साबण किंवा इतर सॉल्वंट जे आहेत याच्यापासून प्रतिबंधक. आणि बनवतो कोण माहीत आहे का? M V P L, Mysore Paint and Varnish Limited यांच्या माध्यमातून एकोणीसशे बासष्टपासून ही तयार केली जाते. यावर्षी अठ्ठावीस लाख बाटल्या दिल्या दिल्या गेल्या, त्याची छप्पन कोटी रुपये किंमत आहे. निळी शाई एक विशेष फॉर्म्युलेशन आहे ज्याच्यामध्ये सिल्वर नायट्रेट आहे, जे नखांवरती लागल्यानंतर मिटत नाही आणि पस्तीस देशांना ही शाई एक्सपोर्ट केली जाते. तर मतदानाचा हक्क बजावा आणि M P S C Lakshya channel subscribe करा आणि अभ्यास लक्ष ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.